14 जिल्ह्यातील एपीएल डीबीटी केशरी शेतकऱ्यांसाठी रक्कम जाहीर. होय, 4/9/2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. तर 14 जिल्हे एपीएल डीबीटी केशरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन निर्णय या ठिकाणी अन्वये छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेमधील लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. विभागाच्या दिनांक 20 जून 2024 रोजीच्या परिपत्रकान्वये एपीएल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी 170 अशी वाढ करण्यात आली आहे. तर सन 2024 आणि 25मध्ये 14 जिल्हे एपीएल केशरी शेतकरी योजनेकरता शासन निर्णय दिनांक 7/2/2025 अन्वये या ठिकाणी वितरण व किंमत नियंत्रण शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजना अर्थसहाय्य हे नवीन लेखाशीर्षक घेण्यात आले आहे. सदर लेखाशीर्षाखालील वित्तीय वर्ष 2025-26 करता एकूण रक्कम 90 कोटी इतके अनुदान मंजूर आहे. त्यापैकी वित्त विभागाकडून रक्कम 45 कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर आता शासन निर्णय पाहूया. शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत वित्त विभागाकडून रक्कम 45 कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शासनाच्या AEPDS प्रणालीवरील की रजिस्टरनुसार लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन सदर निधीतून रक्कम या ठिकाणी 44,49,82,650 एवढा निधी अधिदान व लेखा कार्यालयातून आर्थिक वर्ष 2025-26च्या मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आहरित करून PFMS प्रणालीवर योजनेच्या बँक खाती लाभार्थ्यांना वितरित करण्याकरता सोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार संबंधित जिल्हा पुरवठा कार्यालयांना उपलब्ध करून देण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.